नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी एक सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना e-KYC करूनही खात्यात पैसे आले नाहीत, यामागे तीन मोठे कारणं असू शकतात. याबद्दल संपूर्ण सविस्तर लेटेस्ट अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींनी e-KYC करूनही का खात्यात पैसे आले नाहीत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींना e-KYC करूनही खात्यात पैसे आले नाहीत, यामागे आहे तीन मोठे कारण. बघा, लाडकी बहीण योजना लेटेस्ट अपडेट. महाराष्ट्र राज्यातील लाखो भगिनी सध्या एकाच चिंतेत, एकाच चर्चेत आहेत. माझी e-KYC पूर्ण आहे, पण आधार कार्ड बँकेला देखील लिंक आहे, पण तरीही तरीही लाडकी बहीण योजनेचे जे दरमहा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता खात्यात का जमा झाले नाहीत? जर तुमची हीच तक्रार असेल तर घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही. अर्ज मंजूर असूनही पैसे न येण्यामागे काही तांत्रिक अडचणी किंवा प्रशासकीय पेच देखील असू शकतात. या पोस्टमध्ये, या व्हिडिओमध्ये आपण मुख्य तीन कारणांची चर्चा करणार आहोत, ज्यामुळे लाडकीला पंधराशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी रखडलेला आहे. बघा, अर्ज म्हणजे अप्रूव्ड आहे की नाही किंवा पेंडिंग डेटा व्हेरिफिकेशन. अनेक महिलांना वाटते की फक्त e-KYC पूर्ण केली की पैसे मिळतील, पण तसे नाही. जर तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी तुमचा अर्ज हे जिल्हा स्तरावर म्हणजे पेंडिंग फॉर अप्रुव्हल असू शकतो. सर्वात अधिकृत आधी तुम्हाला पोर्टलवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला तपासावा लागणार आहे. जर तिथे अप्रूव्डऐवजी व्हेरीफाईड किंवा इन रिव्ह्यू दिसत असेल तर प्रशासकीय मंजुरी मिळेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. बघा, आधार लिंक आहे पण N P C I mapping inactive आहे का? हे पैसे न येण्याचे सर्वात मोठे आणि तांत्रिक कारण आहे. जर तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असणे आणि एन पी सी आय म्हणजे National Payment Corporation of India हे मॅपिंग ॲक्टिव्ह असणे यात फरक आहे. शासन डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे पैसे पाठवते. जर तुमचे खाते जर तुमचे खाते एन पी सी आय सर्व्हरवर ॲक्टिव्ह नसेल तर व्यवहार फेल होतो. तुमच्या बँकेत जाऊन तुम्हाला काय करावं लागणार आहे तर माझे खाते म्हणजे डी बी टी किंवा N P C I active आहे का याची देखील तुम्हाला सर्वप्रथम खात्री करावा लागणार आहे. अनेकदा जुन्या किंवा जनधन खात्यांमध्ये ही समस्या या ठिकाणी जास्त उद्भवते. बघा, इतर काही महत्त्वाची कारणे आणि टप्प्याटप्प्याने वितरण.
कधी कधी तांत्रिक चूक नसतानाही पैसे उशिरा येतात. याचे मुख्य आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्हानिहाय वितरण. खरं तर सरकार सरसकट एकाच वेळी सर्वांना पैसे न पाठवता जिल्ह्याच्या टप्प्याटप्प्याने निधी वितरित करते. त्यामुळे तुमच्या शेजारील महिलेला पैसे आले आणि तुम्हाला आले नाहीत याचा अर्थ असा नाही की तुमचा अर्ज बाद झाला किंवा थोडा संयम ठेवणे आवश्यक आहे. बघा, पैसे मिळवण्यासाठी आता हे काम करावं लागणार आहे. सर्वात प्रथम पहिलं महत्त्वाचं आपल्याला लॉग इन करून स्टेटस तपासावा लागणार आहे. लाभार्थी पोर्टलवर जाऊन तुमच्या अर्जात कोणताही एरर दिसत नाहीये ना याची तुम्हाला सर्वप्रथम खात्री करावा लागणार आहे. त्यानंतर बँक खात्याची तपासणी. तुमचे बँक खाते चालू किंवा ॲक्टिव्ह स्थितीत असल्याची खात्री करा. जर गेल्या सहा महिन्यांपासून व्यवहार झाला नसेल तर खाते फ्रीज असू शकते, फ्रीजे असू शकते. त्यानंतर सेतू केंद्राची मदत घ्या. जर तुम्हाला ऑनलाईन समजत नसेल तर जवळच्या सेतू केंद्रात जाऊन तुम्ही अर्जाची देखील दुरुस्ती करू शकता, म्हणजे करेक्शन करू शकता. बघा, माझी लाडकी बहीण योजना दोन हजार सव्वीस ही पूर्णपणे सुरक्षित आणि सुरू आहे. सरकार पात्र असलेल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी सध्या शासन कटिबद्ध आहे. तांत्रिक प्रक्रियेत होणारा जो विलंब आहे तो तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि वर दिलेली जी कारणे आहेत ते तुम्ही तपासावा लागणार आहे आणि ज्या आवश्यक आहेत त्या दुरुस्ती या ठिकाणी करावा लागणार आहे आणि नक्कीच तुम्हाला तुमचे रखडलेले पैसे या ठिकाणी जमा होतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या या ठिकाणी गेम चेंजर बनलेली आहे. या लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या लाडक्या बहिणींनी e-KYC करूनही पात्र महिलेला त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले नाहीत. त्याची मुख्य कारणे काय असणार आहे त्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.